हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी निशा खोचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, सर्वांना माझ्या छान छान रेसिपीज बघायला भेटतील. तर मैत्रिणींनो, आज आहे होळी, तर पर सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना माझ्याकडून होळीच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सर्वांना हा सण खूप आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मंडळी मै-, मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला दाखवत आहे पुरणपोळी आणि थोडंसं जेवणाचा पण काहीतरी प्रकार दाखवन दाखवेन तुम्हाला, मला साध्य झालं तर, कारण गडबड होते, सगळं स्वयंपाक देवाचा नैवेद्य असताना थोडी गडबड होते. मग सा जर मला शक्य झालं ना तर मी तुम्हाला वरण किंवा चण्याची उसळ मी बनवणार आहे, कारण आम्ही कटाची आमटी वगैरे नाही बनवत, त्यांना आमच्या घरात सर्वांना ते चण्याची उसळ लागते. मग चण्याची उसळ, बटाट्याची भाजी असं मी सर्व काही करणार आहे. तर शक्य झालं तर मी तुम्हाला दाखवेन, नाहीतर पुरणपोळीचा बेत हा होईलच. तर मग मैत्रिणींनो, मी आता सुरुवात करत आहे पुरणपोळीला. तर पुरणपोळीसाठी मी ही अर्धा किलो डाळ घेतली आहे, चणा डाळ. तर चणा डाळ काय करायची, पहिली मी धुवून ही भिजत ठेवते. एक तास चांगली भिजली ना टोपामध्ये की चांगली उकडते पण लगेच आणि चांगली होते, पुरण चांगलं होतं आणि वेळ लागत नाही, गॅस आपला वाचतो. आणि कुकरमध्ये मी लावली ना तर माझ्याकडे जो हा कुकर आहे मी रोज तुम्हाला दाखवत येतो, त्याच्यामध्ये पटकन शिजतं आणि जर शिजली जास्त ही डाळ तर गूळ टाकल्यावर आणि त्याला पाणी सुटेल, म्हणून मी आता काय करत आहे, टोपातच उकडून घेणार आहे. तरी मी भिजत ठेवते पहिली आणि धुते पहिली चांगली दोन तीन वेळा धुवून घेते, स्वच्छ धुवून घेतली की अर्धा एक तासभर पाण्यात भिजत ठेवते आणि नंतर मी दाखवते तुम्हाला. हे बघा, मी आता पुरणपोळीसोबत चण्याची उसळ बोलली ना, मग चणे मी रात्री भिजत घालून आता मी कुकरला तीन शिट्ट्या करून घेतल्या आहे. झटपट तुम्हाला दाखवते कारण व्हिडिओ खूप मोठा होईल सगळं दाखवायला गेली तर. तर चण्याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्या आहेत, चणे छान असे उकडून आले आहेत. हे बघा, हे बघा चणे छान उकडून आले आहेत. तर आता मी लगेच मैदा मळून घेते तर पुरणपोळीसाठी आणि तूर डाळीचा कुकर पण लावून घेते. हे बघा, आता कणिक भिजवण्यासाठी मी मैदा घेतला आहे, अर्धा किलो मैदा आहे, स्वच्छ चाळणीने असा चाळून घेतला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण टाकूया थोडीशी हळद. हे बघा, थोडीशी हळद कलर येण्यासाठी, तुम्हाला जर आवडत नसेल तर नका टाकू, स्किप करा तुम्ही. हे मीठ टाकते मी थोडंसं. आता हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये तेल, थंड तेल टाकायचं आहे. एक चमचा पोहे खातो ना ते दोन चमचे तेल टाकलं आहे मी. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, चोळून घ्यायचं मैद्याला. झालं की पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं, मग आपल्याला अंदाज येतो. तर पीठ आता मी मळून घेते, ह्या मैदा मळून घेते आणि दाखवते तुम्हाला कितपत पातळ ठेवायचा आहे तो. हे बघा, आपलं पीठ मळून झालं आहे व्यवस्थित. आता काय करायचं, एवढं असं लूज ठेवलं आहे बघा, हे बघा. आता परत तेल टाकायचं वरती थोडंसं आणि परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं. हे आता मळून झालं आहे. आता मी काय करते, एका पातेल्यामध्ये हे पीठ ठेवून देते, कारण की आपल्याला मग परातीच्या या भांड्याची अडचण पण होणार नाही किचनमध्ये जेवण बनवताना. म्हणून काय करायचं, एका पातेल्यामध्ये किंवा बा मिक्स बाऊल वगैरे असतात त्याच्यामध्ये काढून ठेवायचं पीठ. आणि जेव्हा आपण करायला घेणार तेव्हा एका छोट्याशा भांड्यामध्ये तांदळाचं पीठ लावायला घेऊ शकतो किंवा तुम्ही मैदा पण घेऊ शकता. तर मी रोज घेते तांदळाचं पीठ. तर आता मी हे एका पातेल्यामध्ये काढून ठेवते आणि एक तासभर असं झाकून ठेवते. तेल वगैरे व्यवस्थित लावून ठेवलं आहे बघा, एवढं असं लूज ठेवायचं आहे. हे बघा, आता मी भाजीची तयारी करून घेते. कढई ठेवली, तेल तापत ठेवलं आहे. तर आता आपण कांदा टाकून घेऊया, कांदा आणि कढीपत्ता. कांदा थोडा लाल होत आला ना की आपल्याला आता टाकायचा आहे. हा बघा, कांदा थोडा लाल होत आला आहे, तोपर्यंत आपण मसाला टाकून घेऊया, कारण की कांदा जास्त लाल झाला ना की मसाला फोडणी टाकलेला जळून जातो, काळपट दिसतं मग. म्हणून आपण आता हा भाजी जरा जास्त आहे म्हणून मी मसाला थोडा अधिक टाकला आहे बघा. हे बघा, असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि हे उकडलेले चणे आहेत ना ते आपण ओतून घ्यायचं.
पुरणपोळीबरोबर भाजी थोडी तिखट लागते म्हणून आपण जरा थोडंसं झणझणीत करूया. हे बघ. आता ह्याला उकळी यायच्या अगोदर काय करायचं, हा गरम मसाला वाटून घेतला आहे ना, बघा पेस्ट बनवून घेतली आहे मी. तो आपल्याला जसं भाजी तुमच्याकडे असेल तसे तसं टाकायचं आहे. मी आता अर्धा चमचा टाकते आणि मीठ टाकून घ्यायचं आहे, हळद टाकून घ्यायची आहे आणि त्याला उकळी आली की नंतर मग वाटण लावायचं आहे. हे बघा मैत्रिणींनो, मी आता डाळीचं वरण बनवण्यासाठी आज थोडी गडबड आहे म्हणून मी पटपट बोलते. डाळीचं वरण बनवण्यासाठी तूर डाळ मी उकडून घेतली आहे. एक ते दीड वाटी अशी तूर डाळ घेतली आहे. ही बघा चांगली अशी उकडून आली आहे. तर याच्यामध्ये आता मी हळद टाकणार थोडासा. आपल्या जेव्हा आम्ही देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा आम्ही असं डाळीचं वरण बनवतो, ते मी तुम्हाला सांगते. डाळी अशी डाळ उकडून घ्यायची, त्याच्यामध्ये आता उकडल्यानंतर थोडी हळद, म्हणजे जेवढी आपल्याला लागेल तेवढी हळद टाकायची, हिंग टाकायचा थोडासा. आणि हे बघा हे असं खोबरं घ्यायचं, जास्त काळपट वगैरे काय असेल तर काढून टाकायचं, कारण ते वरणामध्ये चांगलं नाही दिसत, म्हणून असं व थोडंसं ओलं खोबरं घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडं आता मी तुम्हाला सांगते, आपण पोहे खातो ना त्या चमच्याने अर्धा चमचा एवढं जिरं टाकायचं आणि मिक्सरला छान असं एकदम बारीक वाटून घ्यायचं. आणि ह्या वरणाला फोडणी नाही घालायची, तर हे ते खोबरं आहे ते वाटून घ्यायचं. आणि ही डाळ आता मी गरम करणार आहे थोडी, आणि त्याच्यामध्ये ते वाटण ओतायचं आणि सर्व मीठ वगैरे टाकून झालं ना की त्याच्यामध्ये आपल्याला वरून तूप टाकायचं आहे, कारण की आपण फोडणी घालणार नाही आहोत म्हणून. तर अशा प्रकारे आम्ही देवाला जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा असं वरण करतो मी. तर मी तुम्हाला दाखवते आता कसं करणार आहे ते. तोपर्यंत इकडे ही बघा डाळ पण वाटून आली आहे, डाळ पण चांगली शिजली आहे ही बघा. तर आता मी गूळ घालते. अर्धा किलो डाळीला थोडीशी चिमूटभर मी हळद टाकली आहे आता. तर आता मी अर्धा किलो हळद गूळ घालते याच्यामध्ये, कारण अर्धा किलो डाळीला अर्धा किलो गूळ लागेल. तर आता गूळ टाकून घेते आणि वेलची पावडर आणि थोडंसं हलकंसं आपल्याला बा छो जरासं असं हे टाकावं लागेल, जायफळ टाकावं लागेल, ते मी दाखवते तुम्हाला. त्याच्यामध्ये थोडीशी आपण साखर टाकायची, वेलची आणि जायफळ आणि मिक्सरला लावून घ्यायचं आणि ती पूड आपण ह्याच्यामध्ये टाकायची आहे. हे बघा आता गूळ वगैरे घालून झालं, पाणी पूर्ण सु हे झालं, त्याच्यातलं कमी झालं आहे. आता मी साखर थोडीशी, वेलची तुम्हाला बोलली तसं जायफळ सगळं घालून हे बघा आता पुरण आपलं तयार झालं आहे, पूर्ण सुकलं आहे बघा. मी पाणी ठेवलेलं त्याच्यामध्ये डाळ शिजली, पाणी परत मला टाकावं लागलं नाही किंवा काढावं पण लागलं नाही पाणी. तर मी तर आमटी करणारच नाही, त्यामुळे पाणी पण काढावं लागलं नाही. आणि हे बघा आपलं आता पुरण तयार आहे. पूर्ण थंड झालं ना की मी आता हे चाळणीमध्ये वाटून घेते, वाटताना तुम्हाला दाखवते. हे बघा चमचा आपला उभा राहतोय ना व्यवस्थित, म्हणजे आपलं पूर्ण झालंय. हे बघा, पूर्ण हे गार व्हायला द्यायचं थोडंसं, म्हणजे एकदम पण गार नाही. आणि मग आपण वाटायला घ्यायचं. तर आता मी वाटायला घेते, थोडं थंड झालं की तोपर्यंत इकडे हे बघा तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुरडाळीचं वरण करून घेते मी आणि भाजी पण करून घेते. भाजीसाठी हे गरम मसाला काढला आहे, ह्या मी पेस्ट करून ठेवते, थोडी थोडी मी पेस्ट वापरते रोज. आणि हे आहे भाजीसाठी वाटण. आज थोडी गडबड आहे त्यामुळे तुम्हाला थोडा पसारा दिसेल. हे वरणाचं वाटण आहे हे, आणि ही बटाट्याची भाजी करायची आहे त्याच्यासाठीचं खोबरं आहे. तर आता मी सगळं करून घेते, थोडं थोडं तुम्हाला मी दाखवते शक्य होईल तसं. हे बघा आता डाळ चांगली आपली उकळून आली आहे, कारण की खोबरं टाकल्यानंतर डाळ जर तुम्ही वरण जास्त उकळलात ना तर ते वरण डाळ खोबरं फाटतं, कारण त्याच्यामध्ये कांदा वगैरे आपण काहीच घालत नाही. म्हणून काय करायचं, डाळ चांगली पहिलीच अशी उकळून घ्यायची, त्याच्यामध्ये हळद, हिंग थोडासा आणि मीठ टाकून अशी उकळून घ्यायची. तर आता मी हे वाटण लावून घेतलं आहे बघा, खोबरं आणि जिरं एकदम बारीक असं वाटायचं आणि लावून घ्यायचं हे असं वाटण. आणि वरण म्हटलं की थोडं घट्ट करायचं, पातळ नाही करायचं आहे बघा, एवढं असं बस झालं भाताबरोबर. आता हे वरण जरा थंड झालं की एकदम घट्ट होणार आहे आणि जिरं असलं की छान होतं बघा, डाळ चांगली होती, वरण आपलं चांगलं होतं. तर याच्यामध्ये आता मी जराशी अशी उकळी आली ना की वरून तूप टाकणार आहे की वरण आपलं रेडी झालं. तोपर्यंत मी भाजी करून घेते चण्याची आणि मग पोळ्या लाटायला घेते. हे बघा आता भाजीला आपल्या चांगली उकळी आली आहे. हे बघा चणे मीठ वगैरे व्यवस्थित लागलं लागलं ना की आपण काय करायचं, आता वाटण लावून घ्यायचं. हे वाटण गॅस थोडा बारीक करायचा. हे बघा
रविवार एक.
असं थोडं तिखट आणि झणझणीत असं जेवण बनवायचं, कारण पुरणपोळी बरोबर आपल्याला तिखट कटाची आमटी लागते ना, मग कटाची आमटी आपल्या आमच्याकडे कोण खायला बघत नाहीत, म्हणून मी हे असं करते. हे बघा भाजी कशी दिसते तुम्ही सांगा. आज जास्त बनवली आहे कारण दोन वेळा लागेल आपल्याला भाजी.
असं टोपामध्ये डाळ शिजवली ना की व्यवस्थित आपल्याला परतवायला वगैरे भेटते. आणि कुकरमध्ये शिजवली डाळ तर काय होतं, माझ्या कुकरमध्ये थोडा प्रॉब्लेम होतो, कारण की शिट्टी झाली की डाळ जास्त उकडते, एक शिट्टी झाली की, म्हणून मी टोपातच करते. बघा, टोप असा जाड गुळाचा टोप घेतला ना की शिजते पण चांगली पसरट भांड्यामध्ये आणि गूळ वगैरे घातलं घातल्यानंतर आपल्याला मिक्स करायला पण चांगलं भेटतं. मग आता मी हे सगळं वाटून घेते आणि पोळ्या लाटताना भेटते, कारण आज थोडी गडबड आहे, नैवेद्याचं जेवण आहे म्हणून थोडं समजून घ्या. हो, हे आता पुरण मी वाटून घेते आहे. बघा पूर्ण थंड झालं आहे, असं वाटून घेते बघा. थोडं थोडं असं चाळणीमध्ये पुरण घेऊन वाटून घ्यायचं आहे. बघा डाळ कुठेच अशी अक्की राहिली नाही आहे, व्यवस्थित डाळ शिजली आहे, पडणार आहे. हे बघा एकदम सुकं असं पुरण झालं आहे. गरम गरम वाटलं ना की एकदम ते पातळ होतं, म्हणून थोडं थंड करून घ्यायचं, ही एक टीप लक्षात ठेवा. थोडं थंड झालं ना की हे बघा कसं दिसतंय बघा पुरण व्यवस्थित घट्ट झालं आहे बघा. तर मी आता हे सगळं पुरण हे बघा हे बघा हा आपला मैदा भिजवून घेतलेला ना तो असा झाला आहे. एक दीड तासानंतर छान असा झाला आहे बघा. एवढा पातळ असा करायचा, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही. आणि हे आपलं पुरण आहे, हे बघा व्यवस्थित झालं आहे. तांदळाचं पीठ आणि थोडंसं तूप आहे लावायला. हे बघा, तुम्हाला तेल आवडत असेल तेल लावा, कोणाला तूप आवडतं त्यांनी तूप लावा. आणि हा मी तवा ठेवला आहे, आता जरा गरम करून घेते तवा आणि पोळ्या लाटून घेते. मी दाखवते तुम्हाला पोळी लाटताना. बघा असं त्याला तेलाचा हात लावायचा, असं कोलगट करून घेतलं की इकडून असा अंदाजाने आपण गोळा घ्यायचा. मी पहिलं गोळे वगैरे काय करून ठेवत नाही, अंदाजाने घेते बघा. हे असं घ्यायचं बघा, असं ह्या अंगठ्याने असं वरती सरकवत जायचं आणि ह्या बोटाने त्याला आतमध्ये ठेचायचं, असं झालं. हे बघा, नंतर असं मोदकासारखं जसं मोदक बनवतो आपण तसं. जर तुम्हाला वाटत असेल इथे पीठ जास्त झालं आहे तर तुम्ही थोडं काढून पण ठेवू शकता. हे बघा असं दाबलं ना की सगळीकडे आपलं ते पुरण आहे ते सगळीकडे जातं. आता थोडं पिठात असं तांदळाच्या टेकवायचं, सगळं असं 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 करून सगळं झाडून घ्यायचं पीठ. जास्त पीठ राहिलं ना की पोळ्या चांगल्या नाही लागत. तर मी लाटून घेते.
असं एकदम हळूवार लाटून घ्यायचं आहे बघा. चपात्या आपण लाटतो ना त्याच्यापेक्षा थोडं हलकं असं लाटून घ्यायचं. एकदा पीठ लावलं तर परत पीठ लावायची गरज पण लागणार नाही बघा. पुरण बारीक वाटलं ना की पुरणपोळी करायला एकदम सोपी होते. असं सगळ्या साईडने व्यवस्थित पोळी लाटून घ्यायची बघा. किती पोळी चांगली आली आहे बघा. आता आपला तवा गरम होत आलाय, हे बघा, अशी टाकून घ्यायची. तर छोटे छोटे ह्याला बबल्स येताना दिसतील तुम्हाला, हे बघा बबल्स आले आहेत. तोपर्यंत काय करायचं आपण, अशी ही पोळी आहे ना हलकी अशी परतून घ्यायची, अशी हलकीशी परतून घ्यायची. आपणच ती फुगायला लागते बघा. हे बघा पुरणपोळी आपली आता ही टम्म अशी फुगून आली आहे. असं खरपूस थोडी भाजून घ्यायची, एकदम हलकी अशी भाजायची नाही, कारण की मैदा आहे तो व्यवस्थित भाजला पाहिजे. तर मी तूप पण लावून घेतलं आहे ह्याला. तर मैत्रिणींनो मी अशाच प्रकारे सगळ्या करून घेते आणि नंतर करणार आहे ना तेव्हा मी तुम्हाला भेटते. हे बघा आपला नैवेद्याचं ताट आता रेडी आहे. ही पुरणपोळी छान अशा सॉफ्ट एकदम पुरणपोळ्या झाल्या आहेत बघा. हे बघा पुरणपोळी, वरण भात, बटाट्याची भाजी, चण्याची उसळ, दही आणि थोडंसं श्रीखंड, असं सगळं जेवण ते तयार आहे. तर मैत्रिणींनो हे मी केलेली जेवणाची नैवेद्याचं ताट तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही नक्की सांगा. जरा गडबड झाली आहे, सगळं करायचं होतं म्हणून थोडा वेळ लागतो, तर थोडा व्हिडिओ आणि जर आवडलं तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि तुम्हीही सणाच्या दिवशी असाच नैवेद्य करा आणि देवाला अर्पण करा.